केलेला आहे. तर या ठिकाणी आपण निवेदनावर चर्चा करताना साहेबांना अजून नवीन असल्यामुळे आपल्या प्रश्नांची पूर्ण जाणीव नाही नसल्यामुळे या आपल्या विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी पडोळ मॅडम पण त्या ठिकाणी होत्या. त्यांच्या समोर आपण त्यांच्या पुढे आपल्या प्रश्नांची मांडणी केली का त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जे काही शासनाकडून वेतन येतं 75%, 50%, त्याचा उर्वरित हिस्सा ग्रामपंचायती अदा करत नाही. त्यामुळे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना आज ते वेतनात वाचून वंचित राहावं लागतं. त्याच्या थकबाक्या वाढलेल्या आहे. आज शासनाने आपल्याला राहणीमान भत्ता जवळजवळ 1/7/2007 पासून लागू केला, परंतु त्याची अंमलबजावणी ग्रामपंचायतीने आज पावेतो केलेली नाही. त्यामुळं त्याच्याही मोठ्या प्रमाणामध्ये रकमा थकीत आहे. आज शासनाने आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ऑनलाईन वेतन चालू केलं. ऑनलाईन वेतन चालू केलं 1/4/2018 पासून. तेव्हापासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा आजपर्यंत भविष्य निर्वाह निधी हा ग्रामपंचायत हिस्सा भरलाच गेलेला नाही. त्यामुळं त्यांचाही पण लाखो.